केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केला ऑन स्पॉट तक्रारीचा निपटारा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे आज बुलढाणा दौऱ्यावर आले असता त्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयातील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात बसून लोकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याला सांगितले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मतदारांना येणाऱ्या अडचणी संदर्भात त्यांनी थेट अधिकाऱ्यांशी संवाद साधून तक्रारीचा ऑन दि स्पॉट निपटारा केला त्यानंतर बुलढाणा फास्ट न्यूज ची बोलताना ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपवण्याची खासदार संजय राऊत यांनी मनोमन जी प्रतिज्ञा केली होती त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात यश आले आहे अशी टीका केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे शिंदेचा राहिला नाही तर मोदी शांत आहे त्या आता तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो की संजय राऊतनं जी काही मनोमन त्यांनी जो काही प्रतिज्ञा केली होती उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याची मला वाटते आता त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश त्यांना आलेले त्यांनी त्यांची शिवसेना सांभाळावी कालपासून तुम्ही पाहतायत की अनेक माजी आमदार हे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला दोष देऊन कोणी एकनाथराव शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये येत आहे कोणी भारतीय जनता पक्षामध्ये जात आहे काल सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शंभरपेक्षा जास्त उभाटा गटातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे त्यामध्ये विशेष करून चिखली मतदारसंघातील उभाटाचे उपजिल्हाप्रमुख कपिल खेडेकर असतील तिथले काही उप तालुका प्रमुख होते तिथले विभाग प्रमुख होते शाखा प्रमुख होते असे अनेक चिखलीतल्या जवळपास शंभरपेक्षा जास्त कार्यकर्त्यांनी काल एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्व स्वीकारून माझ्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि उद्या सुद्धा मोठ्या प्रमाणात उबाटा गटातून शिवसेनेमध्ये कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत